हाय मित्रांनो, आज घेतली पोपटी लावायची होती तर यो बघा डाबा डबा ग्लास आणि यो कावशाबाई पाका खुश आज पोपटी लावायची तर बघा कसा स्माईल देत आहे. कावशाबाईला घेतला आणि गेलो आत्र तर बघतो तर ही चिव आपली भांडी घासते इकडे या भांडी घासायला. नंतर निखिल भाईने घेतला, यो फोडतोय डाबा, टाकतो उपटी, टाक टाक बोलो टाक. सगळी पब्लिक बघा किती बघते. तसं काय काय पराक्रम केला ना काय नाही, नुसती पब्लिक टाकमाक टाकमाक बघते. यो बघा मी कसला भारी दिसतोय. यो अथर्व, यो ओमकारदा, ऋतिकदा, वेदू सगळं. यो अथर्व भाई बघा कसं भामरोट काढतोय, बोलो काढ काढ काढ. यो वेदू भाई नुसता बीजा असतो, नुसता बीजा थमकाय दाखवतोय ना आला काय काढ बोलो भामरूट. याने बांधला गोवायला भामरोटाचा, ये म्हणतो बांधाले. यो टाकला डोक्यावर न चालला भाई. मी बघा कसला भारी दिसतोय. ये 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 बघा कसं आहे. नंतर आलो भामरूट काढून निखिल भाईला सांगितलं भर डाबा. यो निखिल भाई नुसता भामरूट मोड न भर डाब्यात, भर बोलो भर भर. हे टाकला चिकन, बघा कसं आहे चिकन, कसं आहे काम. नंतर कावशाबाईने घेतली व्हेज पोपटी भरायला, माझी आठी हो घास. हां कावशाबाई पण मोडतोय भामरूट, बोलो मोड मोड मोड. मोडला भामरूट ना घेतला इकडं बटाटा कापाला. बटाटा बघा कसा आहे, बटाटे घेतली व्हेजमध्ये टाकायला आणि रताली पण घेतलेली घेतली बाई कावशाबाईने. ओम बगणी वागोदरी स्वाहा. चला आजचं संपन्न झालेलं आहे. चला या ह्यो घेतला साऊंड ना चाललो आता. तिकडनं आला टिंग्या, टिंग्याच्या हातात थांड्याची बाटली ना मी घेतली माझी बॅग भरलेली, त्यामुळे मी चाललो घर सोडून बोललो. आणि आपली गँग बघा पाच सहा जणच आहेत पण टॉपचे आहेत. आणि टाकली बॅग कांद्यावर ना चाललो. हे बघा प्यांडा चोरला, हे कोणाचा काय माहिती. हे बघा कसं चोरतात बघा. ये येऊ टाकला कांद्यावर, यो डबं केलं उलट दोन्ही आणि लावली आग. बोल लाव लाव लाव, लावली बाईने आग एकदाशी. ये लावली पोपटी, बघ कसं नाचतो आम्ही. टिरी टिरी टी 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 टी. ये आला बेडूक आला बेडूक आला. ये ये बोल ये ये ये. ही झाली आमची पोपटी व्हेज, इकडं नॉन व्हेज. ही बघा व्हेज कशी रताली बिताली टाकली. निखिल बाई खाते, खा बोललो खा. कौशा बाई बघा बोलो खा खा मेल्या खा खा. इकडं गणूबाई भरते थंडा, तसं काय पॅक भरते दारूचं. यो घे तुला, यो घे तुला करत होता. आणि यो आत्र बाई बघा कसं खाते खा. हां दूर निघते दूर. काय पोऱ्या यो बघा कसा काम आहे. वेदूबाई पण जाम खुश आहे. बघा मला मारला पॅक. यो आलो इकडं, कावशाबाईने पण मारला पॅक. मी बघा कसा पनीर खाते, खा मेल्या खा खा. हां मस्त आहे मस्त आहे, हां एक नंबर. हे बघा कशा शेंगा आहेत, खाऊन पिऊन झाला ना याची बघा काय करून ठेवलंय. आणि इकडं आम्ही दोघंच खायला बसलो. मी तर पार सगळ्या खाऊन टाकल्या. इकडं आला अंगात कांतारा ये.
कर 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 कर.
बघितलं आता गणू भाई, कौशल भाई आणि नोबिता भाईचा नाच कसा आहे, डान्स बोलते सबको खोलते. निघालो आता घरी जायला आणि आता केला बाय ना बाय.